हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी तुम्हाला माझी पूजा वगैरे दाखवत आहे. जसं लक्ष्मी बसलेत ना, लक्ष्म्या गौराई, तेव्हापासून नाही का मी धनलक्ष्मी कुंचनला नाही का जो आहेत ना शंखचक्र दिवे, त्यांच्यामध्ये तुपाची वात लावते आहे. म्हणजे चालूच ठेवलेले आहेत ते दिवे. सकाळ संध्याकाळ असे दिवे लावते आणि किती छान वाटतात बघा माझा देवारा वगैरे, देवपूजा वगैरे सर्व रेडी, रांगोळी पॅचेसेस. परत इथं उतरण पण भरून घेतलेली आहे आज. बघू शकतात किती छान फुलं वगैरे अजून टवटवीत आहेत, छान आहेत. आणि इथं आज बनवणार आहे पुरणाचा स्वयंपाक थोडासा, म्हणजे घाई गडबड आहे. त्यातनं शिवांशची आणि चिऊची तब्येत पण खूप खराब आहे, म्हणजे सर्दी कफ झालेला आहे. आणि शिवांशला नाही का स्वामीला रात्री अचानकच ताप आला होता. मग सकाळी त्याला नाही का हॉस्पिटलला न्यायचं ठरवलं होतं. तसं मी भावाला बोलून घेतलेलं आहे. चिऊचे पप्पा नाही आहे तिथे, तर मी भावाला बोलून घेतलेला आहे. तो येणार आहे, त्याची पण थोडीशी तब्येत ठीक नाही आहे. तर इथं बघा मी हॉस्पिटलला जाऊन यायच्या आधीच डाळ वगैरे लावली होती. आता हॉस्पिटलला जाऊन आलेली आहे. कपडे पण चेंज केले नाहीत, मी तशीच लागलेली आहे कामाला. इथं कुकरमध्ये नाही का डाळ लावलेली होती, तर कुकरमधलं सगळं पाणी डाळीत आटून गेलेलं आहे. त्याच्यामुळे मग ते येळण नव्हती, त्याच्यामध्ये येळण काढण्याचा प्रयत्न केला पण त्यातनं काही पाणी निघाले नाही डाळीतनं. मग काय केलं की त्यातले थोडीशी नाही का 2-4 चमचे डाळ घेतली आहे आणि कुकरमध्ये एक दुसरं पाणी टाकून नाही का त्याला चांगला अशी उकळी काढून घेतलेली आहे. म्हणजे आपल्या डाळीचं येळण तयार होईल आणि आपल्याला कटाची आमटी बनवायला भेटेल पाणी. इथे मी थोडीशी कटाच्या आमटीसाठी तयारी करते आहे. तिथे पुरणाला चटका लावून घेतलेला आहे, बघू शकतात तुम्ही. पुरणाला चांगला चटका लावून घेतलेला आहे, कट करून वगैरे, गूळ वगैरे. गूळ थोडंसं मी चेक वगैरे करून घेतलेला आहे, गुळात काय आहे का नाही म्हणून सगळं चेक करून घेतलेलं आहे. गूळ कट करून चेक करून घेतलेला आहे. इथे आता मी कांदा कट केलेला आहे, अद्रक लसूण एकत्र वाटून घेणार, म्हणजे भाजून घेणार आहे छानपैकी. आणि माझ्याकडे ह्याचा कोटा म्हणजे काय म्हणतात आपलं खोबरं आहे ना, किसलेलं खोबरं आहे, त्याला थोडंसं भाजून घेणार आहे त्याच तव्यावर. आता इथं पाणी उकळी आलेलं आहे. आता उकळलेलं पाणी मी साईडला काढून ठेवणार आहे. इथे पुरणाला चटका देते, बघू शकतात तुम्ही. इकडे चटका द्यायचं काम चालू आहे, इकडे कटिंग चॉपिंग चालू आहे, एकीकडे येळण तयार करायचं काम चालू आहे. म्हणजे दोन्ही दोन्ही कामं चालू आहेत लगे हात सगळे का फास्ट काम, कारण की आम्हाला हॉस्पिटलमधून जाऊन यायलाच 2-2.5 वाजले होते. तिथून पुढं मग पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यास नाही का आम्हाला जेवायला 5:30 झाले होते दिवस मावळायचे. मी आणि भाऊ होतोत.
त्याचबरोबर मुलं पण म्हणजे त्यांनी थोडंसं दूध पिलं होतं, पण त्यांना नाही का असं सर्दी आणि कफमुळे काही खाऊ वाटत नाही आहे, ते काही खायला मागत पण नाही आहेत दिलं तरीसुद्धा. तर इथं आता मी नाही का ते आमटी कटाच्या आमटीची तयारी करून घेते आणि मग भजी पापडं लगेच तळून घेणार आहे. पाहू शकतात मी ही तवाच ठेवलेला आहे डायरेक्ट, म्हणलं नाही का ह्या तव्यावरच पटकन करता येईल, भाजून घेता येईल. दुसरी कढाई वगैरे मी शोधत बसली नाही, जे सामान वर होतं ना तेच तेच वापरलं पटापट पटापट. आणि सगळं धुवून ठेवलेलं होतं तरी पण धुतल्याशिवाय मन मानत नाही म्हणून परत धुतलं. आणि कटिंग चॉपिंग केलेलं कांदा, लसूण सोललेला लसूण आणि अद्रकचा तुकडा सगळं थोडंसं भाजून घेतलं तेल टाकून. आणि खोबरं येतानाच खालून नाही का हॉस्पिटलमधून येतानाच खालून कोथिंबीर आणली होती, ती कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे वाटणामध्ये. आधी जे भाजून घ्यायचं आहे ना भाजून वाटून घेणार आहे, ते थोडंसं अर्धं वाटलं की मग त्यात कोथिंबीर टाकून मग चांगलं व्यवस्थित वाटून घेणार आहे. पुरणाला चांगला चटका लावून घेतला आणि इकडं सगळी दुसरी तयारी करूच तर का नाही का पुरण थंडगार झालेलं होतं आणि माझी पुरणाची चाळणी आहे ना ती दुसऱ्या कामात अडकलेली होती, म्हणून मी त्याच्यातनं वाटता आज पुरण नाही का मिक्सरला वाटून घेणार आहे, थोडंसं फिरवून घेणार आहे. कारण की आणि पुरण थोडंसंच होतं नाही का, 4 ते 5 पोळ्याचंच लावलं होतं, जास्त मी लावलं नाही आहे आज पुरण, कारण की करायला पण वेळ नव्हता, जास्त वेळ नसल्यामुळे मी जास्त हेला केलं नाही आहे, तामझाम जास्त काही करत बसली नाही आहे. पटापट आवरलं आणि पटापट पोळ्याला वगैरे घेतलेलं आहे. आणि खाणार कोणच नसल्यामुळे मी नाही का पुरण थोडंसंच लावलेलं होतं, म्हणजे एक समजू शकता अर्धा पावशेर लावला असेल तेवढंच लावलं होतं. आणि माझ्याकडे गूळ पण तेवढं होतं, म्हणून नाही का जेवढं साहित्य अवेलेबल आहे ना घरात तेवढ्याच साहित्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व काम मी. किचनवर बघू शकतात तुम्ही पुरणपुरणाचा स्वयंपाक असल्यावर किती पसारा पडतो, किती राडा पडतो. आता इथे मी लसूण सोलत आहे, थोडंसं हाताने फोडून घेतलं व्यवस्थित त्याला दोन्ही हाताने. आता पटापट त्याच्यामध्ये सोलून टाकणार आहे डायरेक्ट, मी सोलत बसलेलं नाही आहे जास्त दुसरीकडे साईडला. आज लक्ष्मी असल्यामुळं मग ते पुरणाचा स्वयंपाक असं सगळ्यांकडे असतो. आज पुरणाचा स्वयंपाक लक्ष्मी ज्यांच्या घरी लक्ष्म्या वगैरे आहेत त्यांच्या घरी, आणि ज्यांच्या घरी नाहीत त्यांनी पण पुरणाचा स्वयंपाक करतात, कारण की आपल्या देवाऱ्यावर पण आपली लक्ष्मी असते, त्या लक्ष्मीला काही ना निवद दाखवावा लागतो, म्हणून आपली पुरणाचा स्वयंपाक केलाच जातो. आपला मंगल कलश असतो, परत देवाऱ्यावरची लक्ष्मी असते, म्हणजे आपल्या पण घरी लक्ष्मी आहेच म्हणून आपण समजायचं. आणि आपली पुरणाचा स्वयंपाक करून त्यांना गोडाधोडाचा निरोप म्हणजे गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचं, म्हणजे त्याही खुश होतात. तसंच गणपती बाप्पाला पण पुरणाचा स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजे एका अर्थाने नाही का त्याच्या निमित्ताने सगळंच होतं, आपल्याला पण खायला भेटतं, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायला भेटतं, परत देवाऱ्यावर वगैरे सगळीकडे म्हणजे देवांना वगैरे सगळं नैवेद्य दाखवायला भेटतं पुरणाचा नाही का.
नाहीतर असं कोण असं आवर्जून कोणी करत नाही. त्याच्यामुळे एक निमित्त असलं की माणूस करतं पण आणि खायला पण उत्साह, म्हणजे निमित्त असलं, सणवार असलं तरच आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायचा उत्साह असतो, म्हणजे पुरणाचा स्वयंपाक करावा लागतो, करायला भेटतं. हॉस्पिटलमधून आल्यावर इतकं थकायला झालं होतं ना, इतकं म्हणजे असं वाटत होतं की झोपून घ्यावं, पण काय करायचं, स्वयंपाक करावाच लागणार आहे. आपण केल्याशिवाय आपल्याला भेटणार नाही, तर परत भावाला कोण देणार जेवायला. तो त्याची पण थोडीशी तब्येत खराब होती म्हणून तोही आला होता इथंच इकडेच. इथं माझा सगळा मसाला भाजून झालेला आहे, बघू शकतात भाजत आहे, चांगला असं भाजून घेतलेला आहे खरपूस असं. आणि इथं आता मी डायरेक्ट कटाच्या आमटीला फोडणी देत आहे. आधी सर्वात आधी तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि जे वाटण करून घेतलं होतं अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि खोबऱ्याचं खोबरं सगळं हे सगळं भाजून घेतलेलं होतं, ते सगळं त्यातमध्ये मिक्स केलेलं आहे आणि चांगलं असं वाटण करून घेतलेलं आहे, बारीक अशी पेस्ट, आणि तीच वाटण टाकणार आहे. आणि इथं नाही का सोलापुरी काळा मसाला आहे तो वापरणार आहे मी. आणि इथं माझ्या मी चिंच कोळून घेत आहे, कारण की कटाच्या आमटीला चिंच वापरली जाते, आमच्या इकडं चिंच वापरतात, ती चिंच वापरून करणार आहे. सोलापूर साईडला बघा कटाची आमटी असते ना, त्याच्यामध्ये चिंच कोळून घालतात छान असं थोडंसं, म्हणजे आंबूस गोड असं करतात ते. आणि पुरण पण थोडंसं घालतात, पण मी पुरण घालत नाही इथे, फक्त चिंच टाकले कोळून. आणि इथं काळा मसाला आहे घरचा, सासूबाईंनी दिला आहे, संपलेला होता, आता दिलाय माग नाही का आई येताना, तर तो काळा मसाला वापरणार आहे आणि थोडासा गरम मसाला वापरणार आहे. जास्त कोणता मसाला वापरत नाही मी जास्त, बघू शकता तो पण मी नाही का किंचित किंचित टाकते, घाबरत घाबरत जास्त तिखट होईल म्हणून. सगळे मसाले वगैरे टाकून व्यवस्थित असं भाजून घेतला आहे मसाला जो आपण फ्राय करायला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तर नाही का जे आपण चिंचेचा कोळ वगैरे घोळून ठेवले ना, त्याचं पाणी टाकून चांगलं असं शिजवून घेणार आहे तो तेल सुटूपर्यंत. मग नंतर जे आपण येळवण केलेलं आहे ना, येळवणाचं पाणी, मग ते टाकून देणार आहे छान असं. आणि फोडणी देऊन झाली की मीठ टाकून कोथिंबीर टाकून सोडून द्यायची त्याला बारीक अशी उकळी येऊस तर का छान शिजतं पण आणि चवीला पण भारी लागतं. हे पहा मी आता पाणी टाकलेलं आहे, ते चांगलं तेल सुटूस का त्याला भाजून घेणार आहे चांगलं. आणि इथला मी थोडासा पसारा आवरण्याचा प्रयत्न करत आहे किचनवरचा नाही का, निदान आपल्याला पोळ्या लाटता येईल एवढा तरी स्पेस पाहिजे.
भांडे सगळे नाही का एकत्र गोळा करून मग मी नंतर घासून घेईन. पण सध्या आता आधी स्वयंपाक आवरून घेते, कारण की उशीर भरपूर झालेला आहे. पाहू शकता इथला किचनवरचा पसारा आवरते. थोडंसं कचरा वगैरे जी गुळाची कॅरीबॅग आहे त्याच्यातच भरून ठेवणार आहे. आणि ही कापडी पिशवी आहे, खूप उपयोगी येते. किचनपाशी पण उपयोगाला येते, परत काय सामान असं आणायचं असलं की लगेच उपयोगाला येते. आणि काय सामान वगैरे आणायचं असलं ना, म्हणजे थोडंसं जरी पाण्यातून धुवून काढलं ना स्वच्छ निघते आणि लगेच पण वाळते. हे खूप छान कपडा आहे हा मलमलचा, म्हणजे एकदम असं मऊ मलमल नाही आहे, म्हणजे आपला टेरिकॉटमध्ये येतो ना त्या टाईपमधून आहे. खूप छान आहे कपडा, लगेच स्वच्छ पण निघतो. लावल्यास साबण वगैरे लावले की लगेच स्वच्छ निघतो आणि लगेच वाळतो पण आणि कामाला पण येतो. इथं अर्धे भांडे बघा धुवून सकाळी पालथं घातलेले आहेत, ते सुद्धा अजून रॅकवर घालायला पालथं घालायला वेळ लावायला वेळ भेटला नाही आहे. आता सगळं स्वयंपाक करूनच मी लावणार आहे. आधी इथला स्वयंपाक आवरते. बघा मी व्हिडिओ एडिटिंग करताना शिवांश स्वामी किती मध्ये मध्ये आवाज करतोय, मुद्दाम मुद्दाम. दोघं पण तसेच आहेत, मुद्दाम करतात, नखरे करतात. आता इथं माझं नाही का तर फोडणी देणार आहे चांगलं आमटीला आणि मग पटकन मी पोळ्या लाटायला घेणार आहेत. पोळ्या लाटून नाही का आधी नैवेद्याचं ताट भरणार आहे देवाऱ्यावर लक्ष्मी मातेचं, मग नंतर मग बाकीचं करत बसणार आहे पोळ्या वगैरे. लक्ष्मी मातेचं आधी नैवेद्याचं ताट भरणार आहे, स्वामींना नैवेद्य बनवणार आहे छोटे छोटे, आणि बाहेर तुळशीला वगैरे बनवणार आहे. मग नंतर आमच्या पोळ्या बनवणार आहे. दोन तीन पोळ्या झाल्या तरी भरपूर होतील आम्हाला. दोघंच आहेत आम्ही बहीण भाऊ, खाऊन खाऊन किती खाणार आहेत दोघं. आणि त्यातनं आमटी भात पण आहे, भात पण लावला आहे, परत पापड आहेत, भजे आहेत. आणि इथं बघा मी पुरण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. इथं निवदाचं ताट पण चालू आहे बनवायचं सोबत. एक पहिली पोळी भाजली म्हणून पटकन ताटात काढून घेतलेलं आहे नैवेद्याचं ताट बनवायला. थोडंसं लावून घेते व्यवस्थित पटापट पटापट. आता इथे भजे ठेवलेले आहेत, पापड ठेवते, कुरडई ठेवते. आणि इथं मला वाटतं की अशा पोळ्या छान वाटतील नैवेद्याला, पण ते व्यवस्थित वाटले नाहीत, त्याच्यामुळं मग व्यवस्थित घडी घालून ठेवलेले आहेत पोळ्या, तुम्ही पाहू शकता. आणि मध्ये मध्ये स्वामीचा आवाज आसन तसन तसन, त्याला नाही का यूट्यूबवर तो व्हिडिओ लाव म्हणतो ते छोट्या मुलांचे. इथं दुसरी पण पोळी माझी भाजत आली आहे ऑलमोस्ट, ती पण मी ठेवणार आहे घडी करून. आणि भात, वरण, दूध हे सर्व मी ठेवणार आहे लक्ष्मी आईला. आणि छोटासा गडू आहे ना म्हणजे मुलांचा लोटा, त्यात पाणी ठेवणार आहे भरून. पाहू शकता कुरड्या किती टंब फुगलेल्या आहेत, उन्हाळ्यात बनवलेल्या आहेत ह्या. इथं दूध वतते आणि आमटी कटाची भरलेली आहे पटकन. इथं दूध गरम केलं, आमटी घालायला झाल्या लगेच. अशा प्रकारे म्हणजे दोन्ही शेगडी माझ्या चालूच आहेत, एक पण शेगडी बंद नाही. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्व.